नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामींचा दैवी शक्ती असणारा अत्यंत प्रभावी असा तारक मंत्राविषयी आपण आज बोलणार आहोत. जे मूल मोठ्यांचे ऐकत नाहीत, उलट बोलतात, चिडचिड करतात, स्वभावामध्ये तापटपण आहे, त्याचबरोबर घरात कोणी आजारी आहे, तर हा स्वामींचा दैवी तारक मंत्राचे तीर्थ अवश्य द्यावे. तर हे तीर्थ कसे करावे? तर एक पाण्याने भरलेला ग्लास घ्यावा आणि त्या ग्लासवर आपला उजवा हात ठेवून अकरा वेळा तारक मंत्र म्हणावा आणि हे तीर्थ घरातील सर्व सदस्यांना द्यावे. घरात शिंपडायचे, त्यामुळे वाईट शक्ती घरामध्ये प्रवेश करणार नाहीत हे नक्की. तर आपण आज तारक मंत्राचे वाचन करूया. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जेथे स्वामी पाय तेथे न्यून काय, सोय भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञे विना काळ ना नेई त्याला, परलोकी ही ना भीती तयाला. उगाची भीतोशी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याहून तू स्वामी भक्त. कितीदा कितीदा दिला बोल त्यानेच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी जागे हाती. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. या तारक मंत्राचे तीर्थ सर्वांना देऊन घरातील सदस्यांना आपल्या घरात शिंपडावे. श्री स्वामी समर्थ.